Me doctor Anuprita Burande, consultant obstetrician and gynaecologist at neo-WOMAN Clinic. आपण बघतोय की गर्भधारणेसाठी आपली आपलं शरीर हे तयार आहे की नाही हे बघणंही गरजेचं असतं. सो त्याआधी आपण काही गोष्टींचं का काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत, जसे की तुमचा आहार हा संतुलित आहार आहे की नाही हे बघणे गरजेचं असतं, ज्याच्यामध्ये तुम्ही आहारामध्ये तुमच्या फ फळे, पालेभाज्या, कडधान्य, प्रथिने आणि फॅट यांचं प्रमाण योग्य आहे की नाही, बॅलन्स्डमध्ये आहे की नाही हे बघणं गरजेचं असतं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे नियमित व्यायाम. सो नियमित व्यायामाने तुमचं वजन संतुलित राहण्यासाठी मदत होते. तसेच तुमचा ताणतणावही नियमित व्यायाम केल्याने कमी होतो आणि तुम्ही फ्रेश राहायला मदत होते. सो हे म महत्त्वाचं असतं. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काही गोष्टी तुम्ही टाळल्या पाहिजेत pregnancy मध्ये, जसे की अल्कोहोल आणि स्मोकिंग. सो अल्कोहोल आणि स्मोकिंग याचा परिणाम तुमच्या गर्भधारणा राहण्यासाठी व गर्भधारणा झाल्यानंतर त्याचे वाईट परिणाम तुमच्या तुमच्या शरीरावर तसेच बाळावरही होतात. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही मेडिकल प्रॉब्लेम्स असे असतात जे तुम्हाला माहीत नसतात, पण तुम्ही टेस्ट केल्यानंतर तुम्हाला लक्षात येतात की ते आहेत तुमच्यामध्ये आणि त्यांच्यासाठी टेस्ट करून आपण योग्य वेळी उपचार सुरू करू शकतो व ते कंट्रोलमध्ये आणून नंतरच गर्भधारणा ठेवली तर त्याचे परिणाम गर्भधारणेमध्ये कमी होतात. काही couple मध्ये किंवा काही आयांमध्ये ऑलरेडी काही मेडिकल प्रॉब्लेम्स असतात, मेडिकल इश्यूज असतात आणि त्या त्यासाठी ट्रीटमेंट घेत असतात. जसे की जर त्या त्यांना बी पीचा आजार असेल, बी पी वाढलेला असेल तर त्या त्यासाठी मेडिसिन्स घेत असतील, पण ते मेडिसिन्स जे त्या मदर्स घेत असतात ते मेडिसिन्स सगळेच जे मेडिसिन्स आहेत ते pregnancy मध्ये सेफ नसतात. सो डॉक्टरांचा योग्य तो सल्ला घेऊन आपण ते मेडिसिन्स जे चेंज करून आणि जे सेफ आहेत pregnancy मध्ये ते घेऊन pregnancy प्लॅन करून मग pregnancy मध्ये त्या मेडिसिन्ससोबत कंट्रोलमध्ये आपला आजार ठेवू शकतो.